रामकृष्ण हरी. आज आपण चालू करत आहोत श्री गुरूचरित्र कथासार अध्याय 41वा. तर आपण अध्यायाला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. तर मग आज आपण पाहणार आहोत की सायंदेवाची गुरुसेवा आणि काशी महायात्रा निरूपण. तर आपण सुरुवात करूया. तर मग नामधारकाने सिद्धाला विचारले, महाराज, तुम्ही श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या सानिध्यात असताना माझ्या पूर्वजांपैकी कोणी सेवा केली होती काय? सिद्ध म्हणाला, नामधारका, श्रीगुरूंची कीर्ती वाढू लागली तेव्हा देशी देशीचे लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. तुझा सायंदेव नावाचा एक पूर्वज त्यावेळी वासर नावाच्या गावी राहत होता. बासर नावाच्या गावी राहत होता. त्याच्यावर आमच्या श्रीगुरूंचे खूप प्रेम होते. श्रीगुरूंचा महिमा ऐकून तो ते जेव्हा पहिल्यांदा गाणगापुरास आला तेव्हा नगरवेश पासून मठापर्यंत साष्टांग दंडवत घालीतच गेला. त्याने श्रीगुरूंचे भक्तिभावाने दर्शन घेतले. आपल्या केसांनी त्यांची चरण पुसले. श्रीगुरूंना पाहून त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. अंगावर रोमांच उभे राहिले. कंठ सद्गतीत झाला. त्याने श्रीगुरूंना हात जोडून नमस्कार केला. त्यांच्या लीलांचे वर्णन करून त्याची भक्तिभावाने स्तुती केली. अंतर्ज्ञानी गुरुदेवांनी त्याचे अंतकरण जाणले. त्यांनी सायंदेवाला अभयदान दिले. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, तू माझा परमभक्त आहेस. तुझ्या वंशात गुरुभक्त पुरुष जन्माला येईल. आता तू संगमावर जा, तेथे स्नान करून अश्वत्थाची पूजा कर. आज तू माझ्या बरोबर भोजन करायचे आहे. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार सायंदेव संगमावरून स्नान व पूजा करून मठात आला. त्याने श्रीगुरूंची षोडशोपचारे पूजा केली. श्रीगुरूंच्या पंक्तीत बसून भोजन केले. भोजनानंतर श्रीगुरु शिष्यांसमवेत बसले असताना त्यांनी सायंदेवाला विचारले, तुझे नाव काय, गाव कोणते, तुझी बायको व मुले कुठे राहतात, तुझे घरी सर्व कुशल मंगल आहे ना? त्यावर तो म्हणाला, गुरुदेव, माझे नाव सायंदेव, माझे नाव सायंदेव. मी उत्तर कांची येथे राहतो. मला बायको आहे, कन्या व पुत्र आहेत, बंधू आहेत. तुमच्या कृपेने ती सर्व मंडळी सुखात आहेत. माझे नातलग संसार सांभाळून आहेत. माझ्या मनात तुमच्या सेवेची माझ्या मनात तुमच्या सेवेची अभिलाषा आहे, म्हणूनच मी येथे आलो आहे. श्रीगुरु म्हणाले, बाबा रे, माझी सेवा करणे खूपच कठीण आहे. मी कधी गावात राहतो तर कधी अरण्यात. तुला फार कष्ट पडतील, ते सहन होणार नाहीत. त्यावर सायंदेव निर्धाराने म्हणला, मला कष्टांची पर्वा नाही. गुरुची सेवा करणाऱ्याला दुःख कसले? त्याच्यासारखा सुखी तोच. तुम्ही माझा अंगीकार करा, मी तुमची सर्व सेवा करीन. श्रीगुरूंना त्याचे मन मोडवेना. ते म्हणाले, ठीक आहे, तुला जमेल ती सेवा कर. सायंदेव मठात राहून दृढनिष्ठेने श्रीगुरूंची सेवा करू लागला. असे 3 महिने लोटले. एके दिवशी श्रीगुरूंनी त्याच्या धैर्याची परीक्षा पाहायचे ठरविले. सायंकाळच्या सुमारास संगमावर जाताना त्यांनी सायंदेवाला आपल्या बरोबरच घेतले. तेथे पिंपळाखाली बसून त्याच्याशी वार्तालाप करू लागले. सूर्य अस्तास गेला, रात्र वाढू लागली. तेव्हा श्रीगुरूंनी अजब लीला केली. अचानक वादळ उठले, वृक्ष उन्मळून पडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. झंझावाताबरोबरच मुसळधार पाऊस पडू लागला. पावसात भिजल्यामुळे श्रीगुरूंना थंडी वाजू लागली. सायंदेवाने त्यांच्यासाठी वस्त्राचा आडोसा केला. त्यांना वारा लागू नये म्हणून आड उभा राहिला. 2 प्रहर उलटले तरी पाऊस वारा थांबेना. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, सायंदेवा, थंडी सहन होत नाही, तू मठात जाऊन शेकण्यासाठी विस्तव घेऊन ये. जाताना दोन्ही बाजूस अजिबात पाहू नकोस. त्याप्रमाणे सायंदेव गावाकडे जायला निघाला. मुसळधार पावसाचं थैमान, सभोवताली काळा कुट्ट अंधार, पायाखालची वाट सुद्धा दिसत नव्हती. तरी तो धैर्याने पुढे जात होता. मध्यम चमकणाऱ्या विजेने थोडे बहुत दिसायचे, पण पुनश्च काळोख, परत अंधार पडायचा. अशा प्रकारे वाटचाल करत तो नगरद्वारी आला. वेशीवरील पहारेकऱ्यास हाक मारून सर्व वृत्तांत सांगितले. त्यांनी पुष्कळसे प्रदीप्त निखारे एका पात्रात भरले, त्यावर सुक्या लाकडाचे तुकडे पसरले. विस्तव विझू नये म्हणून त्यावर दुसरे आच्छादन घातले आणि ते पात्र सायंदेवाच्या हाती दिले. सायंदेव विजांच्या चमचमाटात मार्गक्रमण करीत संगमाकडे निघाला. तेवढ्यात त्याच्या मनात एक विचार आला, श्रीगुरूंनी मला दोन्हीकडे पाहू नको असे का सांगितले? जिज्ञासेने त्याचे मन अस्वस्थ झाले. काय असावे बरे असा विचार करून त्याने दोन्हीकडे पाहिले आणि तो भयभीत होऊन जागच्या जागी थिजल्यासारखा उभा राहिला. साहजिकच आहे, दोन्ही बाजूस 5 फणा असलेला महानाग पाहून कोणीही भीतीने गारटणारच. कडाक्याच्या थंडीतही सायंदेवाच्या सर्वांगाला दरदरून घाम फुटला. त्या प्राण संकटातून वाचण्यासाठी तो सैरावायरा पळत सुटला. तेव्हा ते सापही त्याच्याबरोबर धावू लागले. श्रीगुरूंचा मनोमन धावा करीत तो कसाबसा संगमावर पोहोचला. तेथे अनेक तेजस्वी ब्राह्मण श्रीगुरूंच्या सन्मुख वेदपठण करत आहेत असे दृश्य दिसले. जवळ जाताच श्रीगुरु एकटे बसले आहे असे दिसून आले. हा काय प्रकार आहे? द्विड द्विमूढ झाला होता. सगळ्यांना पाहून त्याला धीर आला. मनातील दहशत निवळली. पर्जन्य ओसरला, पाऊस ओसरला, मेघही पांगले. आकाशात पौर्णिमेचा चंद्र दिसू लागला. छान चांदणे पडले. सायंदेवाने अग्नी प्रज्वलित केला. तेवढे दोन्ही महानाग तेथे आले आणि श्रीगुरूंना वंदन करून निघून गेले. श्रीगुरु म्हणाले, या सर्पांना पाहून तू का भयभीत झालास? मी त्यांना तुझ्या रक्षणासाठीच पाठवले होते. आता घाबरू नकोस. गुरुसेवा किती कठीण असते कळाले ना? म्हणून साधू सेवेचे व्रत विचारपूर्वक अंगीकारायचे असते. जो दृढ भक्तीने सेवा करतो त्याला काही काळाचेही भय राहत नाही. सायंदेवाने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, कृपा करून मला गुरुभक्ती कशी करावी ते सांगा, म्हणजे तुमची सेवा करताना माझे मन स्थिर राहील. श्रीगुरु म्हणाले, पहाट झाली आहे. ब्राह्ममुहूर्त हा सर्व उपासनांसाठी उत्तम फलप्रद मानला जातो. म्हणून तू एकाग्र चित्ताने श्रवण कर. गुरुभक्तीचा महिमा खूप थोर आहे. एके दिवशी शंकर आणि पार्वती कैलासावर एकांतात बसली होती. तेव्हा पार्वतीने विचारले, नाथ, गुरुभक्ती कशी करावी ते मला सविस्तर सांगा. शंकर म्हणाले, गुरुभक्तीचे महात्म्य काय वर्णन करावे? गुरुभक्तीने सर्वच साध्य होते. शिवतत्व आणि गुरुतत्व एकच आहे. अर्थात जगाचे कल्याण करणारी शक्तीच गुरुरूप समूर्त झालेली असते. गुरुभक्तीसारखी सुलभ उपासना नाही. तपश्चर्या, अनुष्ठान यांना वेळ लागतो. यज्ञात विघ्ने उत्पन्न होतात. गुरुभक्तीचे तसे नाही. निर्मळ भावाने गुरुभक्ती करणाऱ्यास यज्ञ, तप, दाने, अनुष्ठाने या सर्वांचेच फळ लवकर प्राप्त होते. अल्पायासे महत्फल प्राप्ती अशी गुरुसेवेची श्रेष्ठ फलश्रुती आहे. त्या संदर्भातील एक कथा सांगतो, ऐक. त्वष्टा हा ब्रह्मदेवाचाच अवतार होय. त्याला एक पुत्र झाला. तो सुंदर, सुशील आणि सर्व कर्मात कुशल होता. त्याची मुंज झाल्यावर त्वष्ट्याने त्याला विद्याभ्यासासाठी गुरुगृही पाठवले. तो गुरुची अनेक प्रकारे सेवा करून शिक्षण घेऊ लागला. अनेक एके दिवशी प्रचंड पर्जन्यवृष्टी झाली. त्यामुळे गुरुची पर्णकुटी ठिकठिकाणी गळू लागली. तेव्हा गुरुजी त्याला म्हणाले, या पर्णकुटीची प्रत्येक वेळी डागडुजी करावी लागते, तरी पावसाळ्यात त्रास होतोच. म्हणून तू माझ्यासाठी गळणार नाही, कोसळणार नाही असे भरभक्कम घर बांध. ते सुंदर, सर्व सुविधांनी युक्त हवे. गुरुपत्नी म्हणाली, वत्सा, तू माझ्यासाठी न विणलेली, न शिवलेली अशी प्रमाणबद्ध रंगीत चोळी आण. गुरुपुत्र म्हणाला, तू माझ्या पायात व्यवस्थित बसतील अशा पादुका घेऊन ये. त्या नेहमीच स्वच्छ राहिल्या पाहिजे. त्या पायात घातल्यावर मला पाण्यावरून न बुडता चालता यायला हवे. त्या पादुका मला माझ्या इच्छेनुसार कुठेही घेऊन जातील अशा हव्या. गुरुकन्या म्हणाली, तू माझ्यासाठी दोन कर्णभूषणे आण. मला खेळण्यासाठी एक हस्तिदंती घरकुल आण. ते एका खांबावर उभे असावे, ते तुटणार नाही, नेहमी नवे दिसेल असे हवे. मी जेथे जाईन तेथे तू आपल्या आपण यावी. त्यात बसण्यासाठी पाट, थानवी आदी वस्तू असाव्या. तू मला स्वयंपाक करायला शिकव. स्वयंपाकासाठी मला अशी भांडी आणून दे की पाक करताना त्यांना काजळी लागणार नाही आणि तयार केलेला पदार्थ त्यामध्ये नेहमी गरमच राहील. त्या सर्वांचे म्हणणे मान्य करून तो शिष्य त्या वस्तू आणण्यासाठी निघाला. चालता चालता तो घोर अरण्यात प्रवेशला. त्याला चिंतेने ग्रासले होते. तो स्वतःशीच विचार करू लागला. तो स्वतःशीच विचार करू लागला. तो स्वतःशीच विचार करू लागला, मी लहान बालक आहे, मला साधी पत्रावळी लावता येत नाही, तेथे या सर्व मागण्या पूर्ण कशा होणार? मी कशा पूर्ण करणार? हे काम झालं नाही तर गुरुजी मला दोष देतील, कदाचित मला शापही देतील. मी काय करू? अंगात सामर्थ्य नसताना मी होकार तरी कसा दिला? आता कोणाला शरण जाऊ? गुरुकार्य होत नाही, मग जगून तरी काय उपयोग? त्यापेक्षा प्राणत्यागच करावा. त्याच्या मनात एकसारखे आत्महत्येचे विचार येऊ लागले. तेवढ्यात त्याला एक साधू भेटला. त्याची अवस्था पाहून तो म्हणाला, बाळा, तू कोण आहेस? चिंता व्याकुळ होऊन कोठे चालला आहेस? तुझ्या डोळ्यात हे अश्रू का? रडू नकोस, मला सगळं सविस्तर सांग बरं. साधूचे सांत्वनपर मृदू बोल ऐकून त्वष्टा कुमारास गलबलून आले. तो त्याचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मला मोठी चिंता लागून राहिली आहे, ते निवारण करा, मला मार्ग दाखवा. काही पूर्वपुण्याई होती म्हणूनच या निर्मानुष्य अरण्यात तुमच्यासारख्या तपस्व्याचे दर्शन झाले. तुमच्या दर्शनाने मला धीर आलाय. मी तुम्हाला शरण आलो आहे, माझी बाजू सांभाळा. स्वीकारलेले गुरुकार्य होत नाही म्हणून मी व्यथित झालो आहे. साधूने त्याला प्रेमाने जवळ घेतले, त्याच्या पाठीवरून मायेने हात फिरवला, त्याला अभय दिले आणि त्याच्याकडून सर्व वृत्तांत जाणून घेतल्यावर तो म्हणाला, बाळा, मी तुला एक उपाय सांगतो, त्याने तुझे कार्य होईल. तू काशी क्षेत्री जा, ते अत्यंत पवित्र आणि प्रभावी असे शिवपीठ आहे. तेथे विश्वेश्वराची आराधना कर. तो शंभू महादेव अतिशय दयाळू आणि शीघ्र प्रसन्न होणारे दैवत म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्याच कृपाप्रसादाने ब्रह्मदेवास सृष्टी निर्मितीचे आणि विष्णूला तिचे पालन करण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. साधूने त्वष्टा कुमारास काशी क्षेत्राचे महात्म्य नीट समजावून सांगितले. तेव्हा ते म्हणाले, हे अवधूता, मी तर अरण्यात आहे.
काशी कोठे आहे तेही मला माहीत नाही. मी काय करू? तुम्हाला तुमची कामे असतील, तुम्ही मला येथे न्या तेथे न्या असे मी कसे सांगू? साधू म्हणाले, एवढेच ना, मी तुला तेथे नेतो. तुझ्या निमित्ताने मलाही यात्रा घडेल. काशी क्षेत्री जाणे घडले नाही तर मनुष्य जन्म व्यर्थ समजावा. साधूने त्या शिष्याला योग सामर्थ्याने तात्काळ काशी क्षेत्री नेले. मग तेथे प्रस्थापित अनेक शिवलिंगांचे कोणत्या क्रमाने दर्शन घ्यावे ते समजून सांगितले. तो म्हणाला, प्रथम मणिकर्णिकेत स्नान करून विनायकाचे पांचाळेश्वराचे दर्शन घ्यावे. महाद्वारातून विश्वेश्वराचे दर्शन घेऊन पुन्हा गंगातीरी यावे. मणिकर्णिका तीर्थात स्नान करून मणिकर्णिकेश्वराची पूजा करावी. तेथून पुढे कंबलेश्वर, वासुकेश्वर, पर्वतेश्वर, गंगाकेशव, ललिता देवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, शूलकंठेश्वर, बाराहेश्वर, ब्रह्मेश्वरी, अगस्तेश्वर, हरिहरेश्वर, वैजनाथ, ध्रुवेश्वर, गोकर्णेश्वर, हाटकेश्वर, अस्थिक्षेप, तटकेश्वर, किंकरेश्वर, भारद्भूतेश्वर, चित्रगुप्तेश्वर, पाशुपतेश्वर, पितामहेश्वर, कल्लेश्वर, चंद्रेश्वर, विश्वेश्वर, विघ्नेश्वर, आग्नेश्वर, नागेश्वर, हरिश्चंद्रेश्वर, चिंतामणी, विनायक, सोमनाथ, विनायक, वसिष्ठ वामदेव, त्रिसंदेश्वर, विशालाक्ष, धर्मेश्वर, विश्वबाहू, आशा विनायक, वृद्धादित्य, चतुर्वक्त्रेश्वर, ब्रह्मेश्वर, मनप्रकामेश्वर, ईशानेश्वर, चंडीश्वर, भवानीशंकर, धुंडीराज, राजराजेश्वर, लागुलेश्वर, नकुलेश्वर, परान्नेश्वर, परद्रव्येश्वर, पाणिग्रहणेश्वर, गंगेश्वर, मोरेश्वर, ज्ञानेश्वर, नंदिकेश्वर, निष्कलंकेश्वर, मार्कंडेश्वर, आसुरेश्वर, तारकेश्वर, महाकाळेश्वर, महेश्वर, मोक्षेश्वर, वीरभद्रेश्वर, अविमुक्तेश्वर, पंचविनायक, आनंद भैरव अशी अंतर्गृहाची यात्रा करून पुन्हा काशी विश्वनाथाचे दर्शन घ्यावे. तेथील मुक्तिमंडपात उभे राहून अंतर्गृहस्य यात्रेयम यथावया तेथे उभे राहून तेथील मुक्तिमंडपात उभे राहून अंतर्गृहस्य यात्रेयम यथावद्या मया कृता न्यूनारिक्तयाम शंभू प्रियता मनसा विभू हा मंत्र म्हणावा. विश्वनाथाला नमस्कार करून काशीतील दक्षिण मानस यात्रा करावी. आधी मणिकर्णिका तीर्थात स्नान करावे. मग विश्वनाथाची पूजा करून यात्रेचा संकल्प करावा. यात्रारंभी मोदादी पंचविनायकाचे दर्शन घ्यावे. मग पुढील प्रमाणे लिंगाचे दर्शन घ्यावे. धुंडीराज, भवानीशंकर, दंडपाणी आणि विशालाक्ष. नंतर धर्मकुपात स्नान करून श्राद्धादी विधी करून अनुक्रमे धर्मेश्वर, गंगाकेशव, ललितादेवी, जरासंधेश्वर, सोमनाथ, वाराहेश्वर, दशाश्वमेघ तीर्थ, दशाश्वमेघेश्वर, प्रयाग तीर्थ, प्रयागेश्वर, शीतलेश्वर, वंदीदेवी, सर्वेश्वर, धुंडीराज, तिळभांडेश्वर, रेवाकुंड, मानसकुंड, मानसेश्वर, केदारकुंड, केदारेश्वर, गौरीकुंड, वृद्ध केदारेश्वर, हनुमंतेश्वर, रामेश्वर, कृतिमुंड, सिद्धेश्वर, स्वप्नकुंड, स्वप्नेश्वर, संगमतीर्थ, संगमेश्वर, लोकार्ककुंड, गतिप्रदीप्तेश्वर, अर्कविनायक, पाराशरेश्वर, सन्निहत्यकुंड, कुरुक्षेत्रकुंड, अमृतकुंड, दुर्गविनायक, 64 योगिनी, कुक्कुट द्विज यांचे दर्शन घ्यावे. कुक्कुट द्विजांना वंदन करून पुढील मंत्र म्हणावा. वाराणस्याम दक्षिणे भागे कुक्कुटो नाम वै द्विजः तस्य स्मरण मात्रेण दुस्वप्न सुस्वप्नो भवेत. तेथून गोबाई, रेणुका, शंखोद्वारकुंड, शंखविष्णू, कामाक्षी कुंड, कामाक्षी देवी, अयोध्या कुंड, सीताराम, लवांकुश कुंड, लवांकुश, लक्ष्मीकुंड, लक्ष्मीनारायण, सूर्यकुंड, सांबादित्य, वैद्यनाथ कुंड, वैद्यनाथ, गोदावरी कुंड, गौतमेश्वर, अगस्ती कुंड, अगस्तेश्वर, शुक्रकुंड, शुक्रेश्वर, अन्नपूर्णा, धुंडीराज, ज्ञानकुंड, ज्ञानेश्वर, दंडपाणी व आनंदभैरव या क्रमाने दर्शन घेऊन विश्वनाथाच्या मंदिरात जावे. अशा प्रकारे दक्षिण मानस यात्रा पूर्ण होते. कुंडामधील जलाने स्नान करून मगच त्या सानिध्यात अधिष्ठित असलेल्या देवतेचे दर्शन घ्यावे. त्यानंतर उत्तर मानस यात्रा करावी. प्रथम पंचगंगा संगम तीर्थात गंगा, यमुना, सरस्वती, किरणा आणि धृतपापा स्नान करावे. तेथून अनुक्रमे बिंदुमाधव, नरसिंह, मंगळागौरी, गभस्तेश्वर, मयुखादित्य त्याचे पूजन करून विश्वेश्वराचे दर्शन घ्यावे. मुक्तिमंडपात उत्तर मानस यात्रेचा संकल्प करून यात्रेस निघावे. मग अनुक्रमे आदित्य, अमर्दकेश्वर, पापभीश्वर, नवग्रह, काळभैरव, क्षेत्रपाळ, काळकुंड, काळेश्वर, हंसतीर्थ, कृत्तिका वासेश्वर, शंखकुंड, रत्नेश्वर, सीतेश्वर, दक्षेश्वर, चतुर्वक्त्रेश्वर, वृद्ध काळकुंड, कोळेश्वर, अपमृतेश्वर, मंदाकिनी तीर्थ, मध्यमेश्वर, जंबुकेश्वर, वक्रतुंड, दंडखातकुंड, भूतभैरव, ईशान्येश्वर, जैगिष्य गुहा, घंटाकुंड, व्यासेश्वर, कंदुकेश्वर, ज्येष्ठकुंड, ज्येष्ठेश्वर, सप्तसागर तीर्थ, वाल्मिकेश्वर, भीमलोटा, भीमेश्वर, मातृपितृकुंड, पिशाच मोहन तीर्थ, कपर्देश्वर, कारकोटकुंड, कर्कोटेश्वर, ईश्वर गंगातीर्थ, चक्रकुंड तीर्थ, उत्तरार्क मत्स्योदर कुंड, ओंकारेश्वर, कपिलेश्वर, ऋणमोचन तीर्थ, पापविमोचन तीर्थ, कपालमोचन तीर्थ, कुलस्तंभ वैतरणी तीर्थ, कपिलधारा तीर्थ, वृषभध्वज, ज्वालानृसिंह, वरुणा संगम तीर्थ, केशवादित्य, आदिकेशव, प्रल्हाद तीर्थ, प्रल्हादेश्वर, त्रिलोचनेश्वर, असंख्यातेश्वर महादेव, द्रुपदेश्वर, गंगेश्वर, यमुनेश्वर, सरस्वतीश्वर, काम्यतीर्थ, कामेश्वर, गोप्रतार तीर्थ असे भ्रमण करीत पुनश्च पंचम संगम तीर्थी करावे. तेथे स्नान करावे. मग मणिकर्णिका तीर्थात स्नान करून जलशाही हनुमंत मोदादी पंचविनायक, अन्नपूर्णा, धुंडीराज, ज्ञानकुंड, ज्ञानेश्वर, दंडपाणी, पंचपांडव, द्रौपदी, द्रुपद विनायक, आनंद भैरव आणि अविमुक्तेश्वर यांचे दर्शन घेऊन पुन्हा विश्वनाथाच्या मंदिरात जावे. अशा प्रकारे उत्तर मानस यात्रा पूर्ण होते. विश्वनाथाला वंदन करून पुढील प्रमाणे प्रार्थना करावी. उत्तर मानस यात्रेयम यथावद्या मया कृता न्यूनरीतया शंभू प्रीतमया विभू. देवाला साष्टांग नमस्कार करून पंचक्रोशातील पवित्र स्थानांची यात्रा करावी. सिद्ध म्हणाल, नामधारका, गुरुचरित्र श्रवण करण्याची संधी तुझी अवस्था पाहून मी प्रसन्न झालो आहे. तुला चारी पुरुषार्थ साध्य होतील असा माझा आशीर्वाद आहे. अध्याय 41वा समाप्त. लवकरच आपण अध्याय 42वा घेऊन येत आहोत. पुंडलिक वरदरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु जोग महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या संत गाथा या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.